एक महत्वाची ब्रेकिंग समोर येते. डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूमला धमकीचा मेल आलाय. तीन दिवसात अचानक मोठा ब्लास्ट होणार असल्याची भीती व्यक्त केली आहे. सोमवार ते बुधवार दरम्यान सतर्क राहण्याचा देखील इशारा दिलाय. राज्यात किंवा देशात इतरत्र कुठेही ब्लास्ट होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान मुंबई पोलिसांनी आता तपासाला देखील सुरुवात केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, काय अपडेट्स आहेत याबद्दल?
नक्कीच दीपाली, भारत पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर गेले अनेक दिवस मुंबईमध्ये अतिशय सतर्कता जी आहे ती ठेवण्यात आलेली पाहायला मिळते. मात्र हे सगळं झाल्यानंतर देखील राज्यात किंवा देशात लवकरच मोठा बॉम्ब ब्लास्ट होणार असल्याचा धमकीवजा मेलने एक खळबळ उडवलेली पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाकडून याबाबतची माहिती जी आहे ती mumbai police नियंत्रण कक्षाला कळवण्यात आली आहे आणि या मेलमध्ये आज, उद्या किंवा दोन दिवसात मोठा बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट अचानक होईल असं देखील सांगण्यात आलंय. तो केव्हा आणि कुठे होणार आहे हे शोधण्यासाठी वेळ नाही, म्हणून राज्यात किंवा देशात कुठेही शक्य असल्यास दुर्लक्ष करू नका असे मेलमध्ये म्हटले आहे. आणि धमकीवजा या मेलने पोलीस यंत्रणा कामाला लागली असून मेल करणाऱ्या व्यक्तीचा माग आता सध्या पोलीस काढताना पाहायला मिळत आहेत. मात्र आपण जर बघितलं तर मुंबईला मोठा प्रचंड विस्तीर्ण असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. याआधी देखील मुंबई शहर दहशतवाद्यांच्या टार्गेटवर होतं आणि आता देखील मुंबई mumbai police तसेच नौदलाने एक सतर्कता म्हणून मुंबई सागरी किनारपट्ट्यांवर एक आपली जी फौज आहे ती वाढवलेली पाहायला मिळते. मात्र त्यातच असा मेल आल्याने आणखीन एक भीतीचं वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि मुंबई पोलीस दल आता पूर्णपणे कामाला लागलेले पाहायला मिळतात. दीपाली.
निश्चितच धन्यवाद भाग्यश्री आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूमला हा बॉम्बस्फोट होणार असा मेल आलेला आहे.